शिवजयंतीच्या अनुषंगाने मान्य जिल्हाधिकारी महोदय यांच्या अध्यक्षतेखाली जनरल एक मिटिंग झालेली आहे त्यामध्ये सर्वच डिपार्टमेंट्सनी शिवजयंतीच्या निमित्तानं शिवजन्मोत्सवाच्या जे काम ते करणार आहे ह्या सगळ्या गोष्टीचा आढावा मान्य कलेक्टर सरकारने घेतला त्यामध्ये पोलीस खात्याशी संबंधित जे विषय आहे त्याबद्दल आपल्याला माहिती इच्छितो एक की ह्या सगळ्या अनुषंगाला आम्ही जी काही तयारी करायची ती सगळी तयारी करतो जी लोकं शिव्यमोत्सवासाठी गडावर येणार आहेत त्यांना माझी योगीच विनंती आहे की पोलीस प्रशासन आणि जिल्हा प्रशासन त्यांच्यासाठी सगळ्या प्रकारच्या सुयीसुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करत आहेत ते करत असताना कुठल्याही प्रकारचा अंचित प्रकार घडून घेण्यासाठी पोलिस चुरसुद्धाच कार्यरत नाही म्हणून आपण पुढे त्यांना सहकार्य पोलिसांनी जे इन्स्ट्रक्शन दिले जास्त गर्दीच्या ठिकाणी तर त्याचं पालन जे आहे ते नागरिकांकडून होणं अपेक्षित मोठ्या प्रमाणावर परिस्थितीला नागरिक त्या एका दिवसामध्ये तिथे येणार आहे गडावरचं जे वरचे जे दरवाजे आहे ते सहा सात दरवाजे आहेत ते अत्यंत निर्मूळते आहेत आणि गडावर वर जे आहे ती फारशी जागा पण नाही त्यामुळे नागरिकांनी यावं सात आपलं दर्शन घ्यावं आणि इतर नागरिक जे मागून येते आहेत त्यांना संधी द्यावी तिथे जर राहिले तर ते मग खाली कोणता परिस्थिती उद्रेकाचे म्हणतात तसं होणार नाही त्याकरता आम्ही सगळे प्रयत्न करतो आम्ही तिथे सी सी टी व्ही कॅमेरे बसवलेले आहेत काही स्क्रीन सुद्धा लावतो आणि एका वीआय मुव झाली त्यानंतर सगळ्यांचं सुरळीत दर्शन कसं होईल त्याकरिता वर्षी एंट्रन्स पासवरून वाजवलं लागलावर्षी पासचे आयोजक आहे जिल्हा प्रशासन आहे पोलीस प्रशासन आहे सगळ्यांची मोठी केलेली आहे की पासेस जे आहे ते फक्त जे युजर डिपार्टमेंट आहे ज्या ज्या डिपार्टमेंटच्या लोकांना किती काम आहे त्यातल्या त्यात मोजके लोक आणि खवत कामाचं आहे अशाच लोकांना पासेस करण्यात येतात काही पीचे पासेस जे आहे ते सुद्धा शिशु करण्यात येतील परंतु ते सुद्धा अत्यंत किमान आमच्या स्वरूपाचे पासूस शिशु करण्यात शोधी ज्याचा जन्म झाला आहे तो रयतेचा राजा होता म्हणून सगळ्यांसाठीच त्याचं दर्शन व्हावं ह्या अनुषंगाला आम्ही प्रयत्न करतो की ए कल्चर किंवा पास कल्चर जे आहे ते ह्या वर्षी आपल्याला दिसणारी चर्चा होती काय आपल्यापर्यंत दिसणार